तुमसर नगरपालिका घनकचरा संकलन करणाऱ्या कामगारावर कंत्राटदाराने दादागिरी करून कामगारांना मानसिक त्रास देण्यासाठी कामात बदल करण्याचे आदेश देताच कामगारांनी काम बंद केले. काही काळाकरता तणाव निर्माण झाले, परंतु नंतर कंत्राटदाराशी चर्चा करून समस्या सोडविण्यात आली. तुमसर शहरातील स्मार्ट बाजारामध्ये येथील कर्मचाऱ्यांच्या उर्मट व्यवहारामुळे तेथे येणाऱ्या ग्राहकांना मानसिक त्रास होत आहे. सर्वात जास्त त्रास जो होतो तो बिलिंग करताना, कारण काउंटरवर कर्मचारी नसल्याने ग्राहकांना लोंबकळत राहावे लागते, रांग लावावे लागते आणि याबाबत तेथील कर्मचाऱ्यांना काही तक्रार केल्यास काही उत्तर मिळत नाही. केंद्र शासनाच्या अमृत भारत योजनेअंतर्गत तुमसर रोड रेल्वे स्टेशनची निवड करण्यात आली असून या योजनेच्या अंतर्गत स्थानकावर विविध प्रकारचे सौंदर्यीकरण व सुविधा सुधारणा कामे वेगाने सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून स्टेशनच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर कामगार महिला व पुरुषाची आकर्षक मूर्ती उभारण्यात आली आहे. मात्र या मूर्तीत विशेष वैशिष्ट्य म्हणून तांदळाचा वापर करण्यात आला असून त्याच्यावर कोणतेही छत अथवा संरक्षण आच्छादन न दिल्यामुळे पावसाळ्यात मूर्तीवर पावसाचे थेट पाणी पडत आहे. यामुळे तांदळाला बुरशी लागून मूर्तीचा रंग, पोत आणि रचना खराब होत असल्याचे चित्र समोर येत आहे. स्थानिक नागरिक आणि प्रवाशांच्या मते मूर्ती अतिशय देखणी असून कामगारांचे प्रतीक म्हणून ती प्रेरणादायक ठरत आहे. मात्र रेल्वे प्रशासनाने तिला योग्य संरक्षण न दिल्यास संपूर्ण मूर्ती नष्ट होण्याची शक्यता आहे.